बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
ऐन दिवाळी सणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात रात्रीही अवकाळी पावसाने मेघगर्जनेसह धुमाकूळ घातलाय. जिल्ह्यात सर्वत्र पाऊस झाला असून त्यामध्ये प्रामुख्याने सह्याद्री पट्ट्यात मुसळधार पाऊस झालाय. शेतकऱ्यांची भात कापणी अंतिम टप्प्यात असून आणखी काही दिवस पाऊस झाल्यास शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊ शकते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.